गडचिरोली चिमूर लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे लोकप्रिय खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचं दिनांक दहा अकरा बारा या तीन दिवसाच्या अहेरी विधानसभा दौऱ्याअंतर्गत विविध समस्यांची या ठिकाणी त्यांनी जाणीव करून या समस्या सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू असे या प्रसंगी त्यांनी म्हटलेले आहे आणि त्यांच्याचकडून जाणून घेऊया या क्षेत्रातील समस्या.
आपलं स्वागत आहे अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये. सर, आपल्याकडून या क्षेत्रातील जे बेरोजगार जनता किंवा विविध समस्या आहे ह्या सुटणार असं लोकांची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेने आपण प्रचंड बहुमताने या चिमूर गडचिरोली लोकसभामधून निवडून आले सर. तर काल तुम्ही सिरोंच्या दौऱ्यावर होते, तर सर त्या सिरोंच्या दौऱ्यासंदर्भात आपलं काय मत आहे सर?
सिरोंचा अहेरी विधानसभा क्षेत्र त्याच्यामध्ये पाच तालुके येतात.
जी
सिरोंचा, अहेरी, भामरागड, मुलचेरा, एटापल्ली हे सगळे दुर्गम ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी अनेक गैरसोयी आहेत.
जी
अनेक ठिकाणी रोड नाहीत, पावसाळ्यामध्ये वाहून जातो, पूल वाहून जातो आणि लोकांना आवागमन करण्यासाठी फार त्रास होतो. आता भामरागडचा रस्ता अजूनही बंद आहे, कारण की त्या ठिकाणी सात आठ ब्रिजेसचं काम सुरू आहे आणि त्याला जो बायपास जाण्यासाठी बनवलेला आहे डायव्हर्जन, तो पाण्यात गेलेला आहे, त्याच्यामुळे रस्ता बंद आहे.
जी जी जी
त्याच्यामुळे आम्ही भामरागडलाही जाऊ शकत नाही.
सर
दोन दिवस, दहा आणि अकरा हे दोन दिवस आम्ही सिरोंच्याला होतो.
जी जी
सिरोंच्याची परिस्थिती बघितली, त्या ठिकाणी सगळ्या लोकल अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि आढाव्यामध्ये जे काही अडीअडचणी लोकांना असतील त्या त्यांना सांगितल्या, ह्या अडीअडचणी दूर करा.
सर
त्या ठिकाणी काही शाळांची आपण पाहणी केली, फार दुरावस्था शाळांची आहे, म्हणजे त्या ठिकाणी मुलं बसण्यालायक पण शाळा नाहीत काही ठिकाणी. आम्ही आणि सिरोंच्याच्या बाब प्रामुख्याने सिरोंचा जो आपला रुरल हॉस्पिटल आहे, ग्रामीण रुग्णालय, एवढी बिकट परिस्थिती आहे की ती इमारत एवढी जर्जर झालेली आहे आणि एवढ्या अशा ठिकाणी पाणी खालून छतावरून पाणी टपकतो, भिंतीवर पाणी आहे आणि एवढं घाण अवस्थेमध्ये आहे की ती बिल्डिंगच दुसरी बन बनवावं लागते.
हां
अशी परिस्थिती असताना कोणी लक्ष घालायला तयार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या ठिकाणी अजून अजूनपर्यंत कोणी लक्ष घातलेलं नाही. त्या ठिकाणी अनेक नद्या आहेत, नद्या असतानासुद्धा त्या ठिकाणी पाण्याचा वापर योग्यप्रमाणे त्या क्षेत्रासाठी होत नाही, कुठल्याही सिंचाईच्या व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची सोय अनेक गावामध्ये नाही. काल आम्ही गेलेलो तेव्हा ठिकाणी जनावरांसुद्धा पिण्याला पाणी नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही परिस्थिती सगळी पाहणी करून लोकांचे निवेदनं आम्ही स्वीकारण्याचं काम केलं.
दहा बारा गावांना त्या ठिकाणी भेटी पण दिल्या आणि त्यांच्या समस्यासुद्धा जाणून घेतल्या आणि त्या अनुषंगाने त्यांचे निवेदन स्वीकारून ज्या काही त्यांच्या समस्या असतील येणाऱ्या काळामध्ये त्या समस्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि जर केंद्र शासनाकडून काही अशी योजना मिळाली किंवा पॅकेज मिळाला तर निश्चित करून आपण ज्या काही समस्या लोकांनी सांगितल्या, पिण्याच्या पाण्याच्या असो, सिंचाईची साधनं असो किंवा शाळा जर्जर झालेल्या असो किंवा आरोग्याच्या व्यवस्था असो, या सगळ्या नीट करण्याचं काम आम्ही करू.
सर, आपण निवडून आल्यापासून या चिमूर लोकसभा चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे पहिले खासदार आहे जे संसदेमध्ये आपलं एक अलग ओळख केली आहे आणि हा संपूर्ण विधानसभेमध्ये या तो आपलं नाव गाजत आहे, तर लोकसुद्धा आपली प्रशंसा करत आहे सर. तर पुढे ह्या ज्या अपेक्षित आहे ज्या आहेत रस्ते, प्रमुख मुद्दा कित्येक वर्षापासून एक दोन तीन वर्ष झाले जवळपास रस्त्याचा खूप मोठी अडचण आहे, सिंचन, वीज अशा प्रकारची अडचण आहे, हे लवकरात लवकर सुटेल अशी लोकांची अपेक्षा आहे. तर या संदर्भात आपलं काय लोकांना संदेश राहील सर?
लोकांनी ज्या अर्थी मला संसदेमध्ये पाठवलेलं आहे त्या स देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न उपस्थित करणं माझं कर्तव्य आहे.
जी जी
त्याच्यामुळे मी मागच्या याच्यामध्ये सुद्धा, मागच्या अधिवेशनमध्ये सुद्धा असे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले.
जी
एवढंच नव्हे तर जेव्हा अर्थसंकल्पावर चर्चा सुरू होती त्या चर्चेमध्ये मी भाग घेतला.
जी
त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की गडचिरोलीची परिस्थिती त्यांच्यासमोर आणून दिली आणि या अनुषंगाने गडचिरोली जर व्यवस्थित करायचं असेल आणि चांगल्या गोष्टी व्हायच्या असतील आणि त्याचा प्र आपल्याला विकसित करायचं असेल तर याच्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटीचं पॅकेज गडचिरोलीला देण्यात यावं, त्यासाठी वेगळं बोर्ड तयार करण्यात यावं आणि ही डायरेक्ट मदत केंद्राकडून या जिल्ह्याला मिळावी अशा प्रकारची मागणीसुद्धा मी केलेली आहे.
जी
आणि अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे, ते आता ते काय सांगता येत नाही, अशा समस्या आहेत, दररोजच्याच आहेत समस्या. लोक कशा परिस्थितीमध्ये राहतात हे मला माहीत आहे, कारण की याची जाणीव मला आहे आणि हे करायचं असेल त्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि नेहमी संसदेमध्ये जे काही प्रश्न असतील यांचे ते पण उपस्थित करण्याचं काम करू. या ठिकाणी नॅशनल हायवेज आहेत, त्याची दुरावस्था आहे. इथून जर आपल्याला सिरोंचा जायचं असेल तर अजून रोड कंप्लीट झालेलं नाही, जाता येत नाही अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी आज तिथे आता आलापल्ली जर यायचं असेल तर हाही रोड अनेक वर्षापासून तसाच आहे तो. त्या नेहमी आम्ही तक्रारी केली, आंदोलनं केली, रस्ता रोको केला, सगळं काही केलं, परंतु तो काय दुरुस्त होत नाही. त्या अनुषंगाने या अधिवेशन दरम्यान मी नितीन गडकरी जे त्याचे इन्चार्ज आहेत त्यांना भेटलो आणि त्या मंत्र्यांना भेटून त्यांना ही दुरावस्था त्यांना सांगितली. त्यांनी खालच्या लोकांना सूचना दिलेल्या आहेत, खालच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत किंवा लवकरात ही परिस्थिती दुरुस्त करा, सध्या तो रोड दुरुस्त करण्याचं काम करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि लोकांचं आवागमन थांबणार नाही या दृष्टिकोनातून काम पाहण्यासाठी त्यांनी आमच्या समक्षच त्यांनी दूरध्वनीवरून सूचना दिलेल्या आहेत. आणि जे रोडचं काम कंप्लीट अजून झालेलं नाही, इनकम्प्लीट आहे, ते ताबडतोब कंप्लीट करण्याच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत आणि जर होत नसतील तर त्यांनी कॉन्ट्रॅक्टर बदलण्याच्या सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांना सूचित केलेलं आहे.
सर, आपल्याकडून बरेच काही अपेक्षा आहे या क्षेत्राच्या लोकांकडून, तर ह्या निश्चितच सुटतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. सर, आपलं धन्यवाद या ठिकाणी.
Thank you.